आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
हार्डवेअरच्या दुकानात अचानक आग लागल्याने उडाली धावपळ. सांगली जिल्हा, तालुका खानापूर, विटे शहरातील उभी पेठ जैन मंदिर शेजारी असणारे अमित लकडे यांचे हार्डवेअरच्या दुकानाला दिनांक 5/5/2025 रोजी सकाळी 8 वाजेच्या सुमारास अचानकपणे आग लागल्याने उभ्या पेटीतील उडाली धावपळ. लागलेल्या आगीवरती नियंत्रण करण्याकरिता अग्निशमक दलाला पाचारण करण्यात आले व वेळेत फायर ब्रिगेडवरती कार्यरत असणारे कर्मचारी या आगीवर नियंत्रण मिळवत मोठा अनर्थ टळला. ही आग कशामुळे लागली हे कळू शकले नाही, परंतु काही वेळ आकाशात धुरांच्या लाटा दिसत होत्या आणि या आगीमध्ये लकडे यांच्या दुकानाचे किती नुकसान झाले हेही समजू शकले नाही, परंतु ही आग शॉर्ट सर्किट होऊन लागली असावी असा अंदाज वर्तविण्यात येत आहे. प्रतिनिधी अनिल लोखंडे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.